आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सणासुदीचा आनंद राहो अखंड. पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळाची 75वी बातमी अखेर खरी ठरलेली आहे. तब्बल 2 महिन्यापूर्वी म्हणजे 7 ऑगस्ट रोजी सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार अशी बातमी महाधुरळानं दिली होती. आमदार पुत्र भाजपमध्ये जाणार आणि राष्ट्रवादी म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या दोघांनाही मोठा धक्का बसणार अशी बातमी 7 ऑगस्ट रोजी महाधुरळावर देण्यात आली होती. आणि अखेर शरद लाड यांच्या रूपानं हा धक्का बसणार हे फायनल झालेलं आहे. येत्या 7 ऑक्टोबर रोजी शरद लाड जे आमदार पुत्र आहेत ते भाजपमध्ये जाणार आहेत. आमदार पुत्र भाजपच्या वाटेवर अशी बातमी 7 ऑगस्टला महाधुरळानं दिली होती. खरं तर हे सध्या आमदार राष्ट्रवादी शरद पवार गटात आहेत, पण ते राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार होते, तशी चर्चा झाली होती, तशा भेटीगाठी झाल्या होत्या अजित पवार यांच्याशी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी. पण भाजपनं थेट अजित पवार यांच्याबरोबरच शरद पवार गटालाही मोठा धक्का दिलेला आहे. हा धक्का माजी मंत्री जयंत पाटील यांनाही मानला जातो, कारण शरद पवार गटाची ताकद या जिल्ह्यात होती. एक आमदार या जिल्ह्यात या निमित्तानं होता, पण आमदारांच्या सुपुत्रानं थेट भाजपची वाट धरलेली आहे. मंगळवारी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळं महाधुरळाची 75वी बातमी खरी ठरणार हे नक्की झालेलं आहे. या संदर्भात मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं की मंगळवारी आमदार पुत्र शरद लाड हे भाजपमध्ये येणार आहेत. शरद लाड हे पदवीधर मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यांचे वडील यापूर्वी आमदार, आत्ता विद्यमान आमदार आहेत. त्यामुळं आता शरद लाड यांच्या प्रवेशामुळं राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार आहे. हा धक्का नुसता राष्ट्रवादीला नाही तर दोन्ही राष्ट्रवादीला आहे, कारण या निवडणुकीत आता एक प्रबळ उमेदवार म्हणून त्यांचं नाव होतं, पण हे उमेदवार आता भाजपला आपोआप मिळालेले आहेत. आता नाव नोंदणी सुरुवात झालेली आहे, मतदारांची नोंदणी सुरू झालेली आहे आणि याच वेळी शरद लाड आता प्रवेश करणार असल्यामुळं अरुण लाड यांची भूमिका आता महत्त्वाची आहे. ते विद्यमान आमदार आहेत, अजून 1.5 वर्षे त्यांचं आमदार पद आहे. त्यामुळं आता अरुण लाड काय करणार हेही अतिशय महत्त्वाचं आहे. शरद लाड यांना उमेदवारी मिळणार हे जवळजवळ नक्की आहे. उमेदवारीचा शब्द घेऊनच ते भाजपमध्ये जात आहेत, त्यामुळं महायुतीचे पुढचे उमेदवार शरद लाड असणार हे नक्की आहे. दुसरीकडं प्रताप उर्फ भैया माने तयारी करतायत राष्ट्रवादीच्या वतीनं, त्यामुळं दोघात स्पर्धा नक्की होणार आहे. पण या संदर्भात नेमकं काय म्हणाले चंद्रकांत दादा पाटील पाहूया.
आहे मंगळवारी शरद लाडांचं आता दोनच राहिले, त्यातलं एक मंगळवारी आहे आणि एक बहुधा पुढच्या मंगळवारी.
त्यांनी काही अटी
काही शिल्लक ठेवत नाही.
त्यांनी काही अटी वगैरे ठेवलेल्या आहेत?
त्यांचं म्हणणं की माझे वडील सिटिंग आमदार आहेत, तर तुमच्या पार्टीमध्ये जी परंपरा आहे की सगळ्यांनी नोंदणी करायची, तो नोंदणी जास्त करेल त्याला मिळेल, तर मी पण नोंदणी करतो आणि माझं क्लेम राहू द्या. पार्टीमध्ये साधारणतः एक 4 महिने 6 महिने आधी नोंदणी कोणाची जास्त, सर्वेमध्ये कोण वर आहे यावर निर्णय होतो.
दादा, बाळासाहेबांच्या हाताच्या ठशांसंदर्भात, बाळासाहेबांच्या हातांच्या ठशांसंदर्भात.